नमस्कार मंडळी, मी karan sawant आणि Karan's Vlogs या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. आणि आज बघू शकताय माझ्याबरोबर महेश रा आणि आम्ही जातो जंगलात म्हणजे करंदा काढूक आणि आम्ही दोघं जातो आणि पप्पा तिकडे पुढे गेलो हा. तर पप्पा म्हणू लागलो ते पेरवा पण आहेत कुठेतरी, तर पेरवा पण दाखवत आहे आणि करंदा पण आहेत, करंदा पण दाखवत आहे. तर चला तर मग आम्ही जाऊया आता करंदा काढूक. तर आता आम्ही अर्ध्यात इलो आणि आता माका पप्पान करंदा दाखयला ना, तुमका दाखवत आहे. तर हे बघू शकताय हे करंदा. तर महेशान पिशवी आणलेल्यान आणि तो आता घराकडे नेवसाठी करंदा काढता. पहिलं तो घराकडे नेवच्यासाठी घेऊ दे, नंतर मी तुमका जर पिशवी नाही आणलो जंगलात तर आपण करंदा कशी नेतलो ता दाखवतो. तर मित्रांनो, कोकणात एक आनंदाची गोष्ट आली आहे, म्हणजे आता सगळ्या झाडांका म्हणजे काजूच्या झाडांका मोहर इलो आणि त्यांका काजू पण लागलो आणि काय काय ठिकाणी काजू पिकलो पण. तर हे आमच्याकडे काजू लागले, तर बघूया आता मी तुमका काजू दाखवतोय. हे बघू शकताय काजी आहेत, हे पण ह्यो काजीच आहेत सगळं. आता पूर्ण झाडाक काजी लागलो आहेत वरतीपर्यंत. हे बघू शकताय काजी लागलेले आहेत आणि काही दिवसांनी पिकतलो. आणि ही जी दिसता ही तर एका काज म्हणतात. ही जी हिरवी आता ती पिकल्यावरती तिका आपण भाजून खातो, मग त्याच्या आतमधलो गर खातो आपण भाजून. आणि कच्चे असताना पण एका फोडतात आता जून झाल्यावरती आणि त्याच्या आतमधलो गर काढून खातात, तो पण मस्त लागता.
भाजी पण करतात.
आणि भाजी पण करतात.
सार आमटी वगैरे करतात.
काय काय
आमटी वगैरे पण करतात.
आमटी, हा आमटी पण करतात. आणि ह्यो जो वरच्या बाजूक दांडो दिसता ह्यो, तर तेका बोंडू म्हणतात. तो मोठा आल्या म्हणजे पिकल्यावरती तो मोठो होता आणि नंतर आपण तेका मग खातो, त्याच्या आतमध्ये रस असतो. म्हैशाक आवडता रे?
लय.
हो, काय काय आवडता
बोंडू आंबो.
म्हैशाक? काय म्हैशाक सगळं आवडता.
तुझ्यापेक्षा सगळं माका आवडतं.
तेच की तुझं काय.
तर मित्रांनो, आता आपण पोचलो पहिल्या अड्ड्यावरती आणि म्हैशाच्या तोंडावरती बघू शकताय आनंदच आनंद दिसता. हो बघा, पळालो, पहिलंच पळालो. हो कर्द खूपच
खूप
यार. काय म्हैशा कोरला कोणी या
अस्वाल.
अस्वल असं कोरता?
मग नका केवढी असतात माहिती हा?
आई शपथ, केवढी
एवढी एवढी याक याक माझ्या हाता एवढ्या याक असता, माझा एवढा नसता रे.
माका वाटलं तुझ्या एवढा. तर मित्रांनो, होय वरती बघू शकताय पूर्ण ही जी फांदी आहे तर ती घशा घशाने भरलेली आहे. आणि ही आहेत करवंदाची फुला. आणि ह्या काय, ह्या तुमका वाटत करवंदा, पण ह्या करवंदा नाही हा, एका कटका म्हणतात, कटका. आणि ती काळी होतात पिकल्यानंतर, आणि पिकली की मग ती खाऊची असतात ती. तुम्ही पाना बिण्या खाशात म्हणून मी तुमका दाखवतोय. पिकल्यावर ती काळी होतात, काळी, तांबडी नाही, काळी. आणि नंतर ती खाल्यावरती मस्त वाटता. हे बघू शकताय, काळे काळ्यामध्ये रेष इल्यात. अजून पिकूक नाही, पिकल्यावरती मग आपण परत कटका पण खाऊ घेऊया. आता करवंदच काढूया पहिली. म्हैसे किती काढलं बघूया, उपयोगाचोच का नाही.
उपयोगाचो माझा घ्या
अरे बाबा, इतकेशीच काढल्या अजून.
करंदा तरी होई. आता हे हात पत्तलो
मित्रांनो, ही एवढी करणार बघू शकता, हातात गावण्यासारखी करणार. मी तुमका हात असं वरती करून दाखवत आहे आणि म्हैशान अजून काढूक नाही त्याच्यातलं याक करंद.
या बघा कसा
हा काढ याक तरी पहिला करंद जास्तशी काढ बरे.
एक एक करंद. हा पण माझा हात एवढं सॉरी.
हा तामशिमटो काढते.
हो काढ का चांगला
तर मित्रांनो, आताचा पहिला करंद आता आपण खाऊन बघूया. म्हणजे आत्ताचा अगोदर खाऊन मोकळं झालंय या जाळीतला. या टायमाचा फर्स्ट करंदा या जाळीतला. आणि असा दिसता खाल्यावरती. आणि चव मस्त हा, आंबट आंबट. तुम्ही पण खाऊ घ्या संपोच्या आधी, नंतर येऊन उपयोग काय.
उपयोग उपयोग म्हणजे आता आंब्यांचं.
आमच्याकडे यंदा आंबे नाही रे जास्त,
अजून आंबेच नाही, ह्या मोरक पण नाही.
मोरक ना आमच्याकडे. तुमच्याकडे आंबे लागले काय नक्की कमेंटमध्ये सांगा.
2 मिनिटात हजर जातं.
म्हैशाक का
मग
थोडी करंदा काढूया. तर मित्रांनो, करंदा काढूसाठी आपण खोले 2 झाडांचे बनवतो. आणि हे बघू शकताय, हे कुंब्याचं झाड म्हणतात. हे छोटं आणि याची पानं पण खूप छोटी आहेत आणि पानं मोठी आहे तर आपण खोलं बनवू शकतो त्याचं. आणि ह्याचं खोलं पण बनवतो. आणि ह्याची जी ह्या म्हणजे ह्यो देठ कसं तर ते का झेजरतात आणि त्याच्यावरची ही जी सालडी असता ही त्याच्या आतमधली पांढरी सालडी घेतात आणि ती दोरीचं काम करता. मग घट्ट एकदम अशी या करतात ते वालासारखी. आणि हकडे एक झाड दिसलेला, आंबा दाखवते मी तुमका. अरे बाबा, हकडेच ना तर वाटच बंदा जाऊचं तर हकडेच ना परत आवाज लय येता खार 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 येते. तर मित्रांनो, आता मी तुमका खोले बनवतो त्याचा दुसरा झाड दाखवते. पहिला झाड तर तुमका दाखवलंय, खेचते घालती. हा आता बघा, एका म्हणतात चांदवडाचा आणि ह्याचं पण खोलं बनवतात. आता आपण ह्याचंच बनवूया, कारण त्या कुंबियाच्या झाडाची जी पानं होती तर ती खूप छोटी होती, ह्याची वाईस तरी मोठी आहेत. तर जर चांदवडाच्या पाना बघितलं तर ह्याच्यापेक्षा मोठी असतात, पण आपणाक आता कुठे सापडूची नाही, मग उपाय नाही, हे ह्याचंच करूया. तर आता मी तुमका खोलं बनवूक शिकवते. तर मित्रांनो, आता आपण पाना काढूया. म्हैसे बघ रे, बरी घेतली
माका कशी समजतीत?
काय माणूस त्या तर शे. याक झाला थोडी जास्तच नव्या करना, म्हणजे पुढचा विचार करूनच तोंडात पाणी इला.
हे गप रे बाबा, माझ्या तोंडातलं येऊक लागला.
आणि याक विसरलो घरात तिखट मीठच आणू ना.
अरे रे,
अरे पानं अजून छोटी आहे ती इकडे.
करणने काय
पुढे आपण अजून एक खोलं बनवूया आणि पूर्ण भरून टाकूया. काय दोन खोले.
1 2 3 4 चारच काढलेस का रे?
हा मस्त या बारक्या पोरांमध्ये मित्रांनो वैशाख आता सातवीत ना पहिलेच टाकूया. पहिलेच जातलंच का अंगणवाडीत तेवढा सांग.
अंगणवाडीत बसलेला बरा. ती
खिचडी खाऊ तरी गावात तो काय.
सुमनबाईची मस्त टेस्टी एकदम.
हा खिचडी. चार पाना काढलाय, चार पानांचं खोलं बनवूया. बसा खालती. अरे काट्यो तर आपणाक लागतलो काट्यो अशो. तर तुम्ही किसना ते शोधा. माका गावलं मी घेतलं. हाय कानात कोणतरी गेलं वर. हा ये है पान, ये है काठी. हे बघू शकता. आता क्लोज दाखव म्हैशा, परत काढते, चुकीचा गेला. एका असं धरलं आणि ह्याच्यामध्ये ही काठी अडकवची आपणाक अशी. आणि अजून एक काठी घेऊया, लागतली आपणाक. झाडाचो काटो काढून घेते पहिलो मी, सारखं सारखं उठवू नको. काय रे म्हैशा निवांत आज
कंटाळलो.
कसं रे इतके करना बघून कंटाळलो तुका?
बघवना झाला.
बघू ना जरा की का
होय हा कंटाळलो.
कंटाळलो मा. हा अजून एक काठीवरनं टोपूया. घुसा ना बरे रान कोंबड्याला आरड. तर मित्रांनो दोन पानं आपण ह्या केलं जॉईंट, अजून करूया. आणि आपणाक घराकडे दोन खोले भरून नेऊच्यात. म्हणजे ह्यो जर छोटं झालं तर अजून एक घेतली, एवढा काय हे काय एकच बसा, कारण पान छोटा आणि काठी मोठी आहे. कोण रे आरडला म्हैशा?
तेच तो माकड.
मित्रांनो हय बसलो खरा खूपच मस्त वाटता. माणसांचं कॅल्क्युलेट नाही आहे, बस चिमण्या आरडतात आणि मस्तच वाटतंय बसक. अरे बापरे पडोक लागला. तर आता आपण एका फोल्ड करूया, फोल्ड असा. पाना काय धडीचे नाही, त्याच्यामुळे खोको पण व्हायच, खोलो पण व्हायच, बिघडतलो. आणि नंतर आपण दुसऱ्या पानांचो म्हणजे कुंबयाच्या पानांचो खोको बनवूया. थांबा काय रे महेशा, त्या पानांचो बनवूया नाही नंतर.
दिवायच. होय
आणि खालना
दाखवायच मित्रांनी.
खालना असा धरत असा.
हे बघा मित्रांनो, केवढं खोल आणि मस्त झालो खोलो.
आणि आता बघू शकताय.
जोकर.
चला तर मग जाऊया जोकरची टोपी घालून करदांका. Bye bye. तर मंडळी, या पुढचा व्लॉग तुम्ही पुढच्या भागात बघतालाच. तर आजच्या भागात एवढाच. आजचा व्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरूच नको. आता आपण पुढच्या भागात भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि सोयीन रहा. Bye bye.